नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपलं थंबनेल आणि टायटल तर वाचलेच असेल की आज तरडोली मैदानात नक्की निकाल कोणाला दिलेला आहे, फायनलचा निकाल कोणाला दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेट मैदानचे अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या तरडोली फायनलमध्ये नक्की निकाल कोणाला? तर मित्रांनो, बकासूरला की पिस्टनला? तर मित्रांनो, याच भव्यदिव्य तरडोली फायनलच्या मैदानात निकाल एक नंबरचा हा बकासूर आणि बैजा यांना दिलेला आहे आणि मित्रांनो, दोन नंबरचा निकाल हा पिस्टनला दिलेला आहे. तसंच मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या थंबनेलवरती बघितलं असेल की 3 नंबरला शेवाळे आबा यांचा बावऱ्या पळत होता. तर तसेच मित्रांनो, बावऱ्याने देखील आज तरडोली मैदानात 3 नंबरचा मान पटकावलेला आहे. तर मित्रांनो, आज बकासूरने या तरडोली मैदानात एक नंबर करून त्याच्या चाहत्यांसाठी खूपच आनंदाची बातमी दिलेली आहे आणि मित्रांनो, त्याच्या फॅन्स फॉलोईंगला आज खूपच आनंद झालेला आहे की बकासूरने आज एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, आज बकासूर फॅन्स क्लब चालक मालक यांचे आपल्या बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलतर्फे खूप खूप हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, तुम्हाला बकासूरबद्दल काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.